नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज पुन्हा एक आपण असा नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं, आपण मुला-मुलींची लग्न जमवत असतो आणि मुलांना आपण सांगत असतो की आता वय झालं, अमक्याच्या मुलाचं लग्न झालं, तमक्याच्या मुलाचं लग्न झालं आणि तू तर त्याच्यापेक्षाही 2 वर्ष मोठा आहेस, तर तू लग्न करायला हवं. मुलीला पण आपण त्याच उद्देशाने म्हणत असतो आणि मुलांची तेव्हा इच्छा नसते करायची लग्न. हल्ली अशीच एक ओळख झाली माझ्या पुणे मुंबईच्या प्रवासामध्ये एक चांगली मैत्रीण मिळाली मला आणि त्या मैत्रिणीने मला असंच एक, मी म्हटलं माझं पण यूट्यूब चॅनल आहे वगैरे वगैरे असा विषय निघाला चॅनलवरून. मग त्या म्हणाल्या की तुम्हाला काय वाटतं, मुलांनी लग्न करावं की नाही? आपण माझा मुलगा आहे लग्नाचा, पण मी बऱ्याच वेळेला त्याला म्हणते पण तो लग्न करत नाही. तर मी त्यांना त्यावेळेलाही म्हटलं होतं आणि मग मी हा व्हिडिओ बनवून त्यांना सांगू इच्छिते पुन्हा की जर लग्न करत नसतील मुलं तर त्यांना फोर्स करण्यात काही पॉईंट नाही आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्ही प्रत्येक वेळेला त्यांना असं म्हणायचं नाही की अरे अमक्याचं लग्न झालं, अरे आपल्या शेजारच्या मुलाचं लग्न झालं, त्या मामाच्या काकाच्या मावशीच्या मुलाचं लग्न झालं, तू त्यांच्यापेक्षाही 2 वर्ष 1 वर्ष मोठा आहे. हे मोठा छोटा असं काही करून तुम्ही ब्लॅकमेल करू नका मुलांना. आणि त्यांची इच्छा पूर्ण असेपर्यंत 100% त्यांचं त्याच्यामध्ये नसेल तर लग्नामध्ये, तर तुम्ही त्यांना फोर्सफुली लग्न करायला लावू नका. कारण आपण जर लग्न करून देताना तुम्ही मग त्या शपती बिपती घालता, मी असं करीन, मी तसं करीन, ह्या करीन, त्या करीन. कधी कधी मुलं ह्या सगळ्या भावनामध्ये अडकून मुलं लग्न करायला तयार होतात आणि नंतर मग तो संसार पुढे नेऊ शकत नाहीत. तो मुलगा त्या मुलीशी नीट वागत नाही, त्या मुलीला कळत नाही, अरे मी तर आत्ताच नवीन लग्न होऊन आलेली आहे आणि हा मुलगा माझ्याशी नीट वागतच नाही, नवरा माझा नीट वागत नाही, सासू तर नीट वागते, सासरे नीट वागतात, दीर नीट वागतो, पण जो वागायला पाहिजे माणूस तोच नीट वागत नाही. मग त्या मुलीला कसं बरं वाटेल त्या घरात येऊन, ती तर नवीन असते. आणि ह्याचा बळी त्या मुलीचा द्यायचा नाही, कारण आईला तर माहिती असतं, सासरकडच्या सगळ्याच माणसांना माहिती असतं की मुलाला लग्न करायचं नव्हतं, हे जबरदस्ती त्याला करायला लावलेलं आहे आणि ते लग्न सक्सेस होत नाही. आपण एका नाहक मुलीची बर्बादी किंवा बर्बादी म्हणण्यापेक्षा एक बळी देऊ नये की त्या मुलीचं नुकसान आपण कधीच करू नये असं मला वाटतं. म्हणून जोपर्यंत 100% मुलाला किंवा मुलीला वाटत नसेल लग्न करावं तोपर्यंत तुम्ही त्यांना कधीच फोर्सफुली लग्न करायला लावू नका. असं फोर्सफुली लग्न केलेलं असताना ते पुढे नीट नेऊ संसार होऊ शकत नाही. तो मुलगा मुलीशी नीट वागत नाही. आपण जर त्याला म्हटलं अरे तू हिला इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, तर तो म्हणतो तू घेऊन जा.
असे उद्धट उत्तरं वगैरे मुलं देतात. हे मला मी ऐकले, हे सत्य कहाणी आहे आणि ही माझ्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की असा संसार नीट होत नाही. म्हणून आईने, वडिलाने कधीच असं म्हणायचं नाही की लग्न करा, लग्न करा. हां, एक वेळा म्हटलं, 10 वेळा म्हटलं, 100 वेळा म्हणा तुम्ही, पण सारखं सारखं तोच विषय काढून जर मुलं लग्न करत नसतील तर फोर्सफुली लग्न करायला जाऊ नका. त्यापरी काय होतं, पैसा, एनर्जी, आपली समाजात किंमत सगळंच आपलं होतं आणि मानसिक ताण किती होतो आपल्याला घरात. आपल्याला नंतर आठवतं की आपण त्याचं ऐकलं असतं तर आज असं आपण त्याचं लग्न लावून नसतं दिलं की तो म्हणत होता माझं लग्न करू नका म्हणून आणि आपण करून दिलं. तो पश्चाताप आपल्याला होतो. आपण त्या म्हणजे अहोरात्र आपल्या त्याच टेन्शनमध्ये असतो. मानसिक ताण, मानसिक ताण आणि आपली तब्येतीची सुद्धा वाट लागते. आणि एका माणसामुळे, न चांगल्या वागण्यामुळे, त्याच्यात समर्पण न होण्यामुळे अख्ख्या घराचं चित्र बदलतं, डिस्टर्ब होतं. हे सगळं होऊ देऊ नका. आणि मुलाची किंवा मुलीची 100% जर लग्नाला तयारी नसेल तर त्यांना वेळ द्या, त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळू दे. आज नसेल तो म्हणत की मला लग्न करायचं नाही, पण त्याला ती वेळ त्याची, त्याला असं वाटत असेल की मला नोकरी चांगली लागावी, मला स्वतःचं घर असावं, मला चांगल्या पॅकेजचं सगळं मिळावं आणि नंतर मी लग्न करीन, भले माझ्या लग्नाला मग 35 वर्ष लागू दे तर काही हरकत नाही. 30 वर्ष 32 वर्ष झाली की मागे लागायचं, अरे खूप मोठा झाला, खूप मोठा झाला, असं आई-वडिलांनी न करता त्यांच्यावरती सोडून द्यावं की त्याला वाटत असेल की आपलं सगळं व्यवस्थित झाल्यावरतीच लग्न करायचं आहे, तर आई-वडिलांनी तसं ऐकायला हरकत नाही. आई-वडिलांनीही मुलांना फोर्स करायचा नाही. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे मलाही जरा बरं वाटतं की आपण एवढा व्हिडिओ बनवला, त्याचं काहीतरी चीज झालं. तर पुन्हा आपण असेच नवीन नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया परत तसा नवीन व्हिडिओ सकट.